Bhagyalakshmi Multistate Credit Cooperation Society Limited, Ahilyanagar या संस्थेच्या व्हाईस चेअरमन तसेच इतर सर्व संचालक मंडळ, अधिकारी वर्ग, कर्मचारी यांना अटक करावी, तसेच Maharashtra ठेवीदारांच्या वित्तीय संस्थांमधील हितसंबंधांचे संरक्षण अधिनियम 1999 या कायद्याची अंमलबजावणी करावी या मागणीसाठी भाग्यलक्ष्मी मल्टीस्टेट संस्थेचे सर्व ठेवीदार अहिल्यानगर येथील MIDC police ठाण्यासमोर ठिय्या आंदोलन करणार आहेत. या संदर्भात सर्व ठेवीदारांनी MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांना याबाबतचे निवेदन दिले. Bhagyalakshmi Multistate Credit Cooperation Society Limited या संस्थेच्या संचालक तसेच कर्मचारी यांच्या विरोधात MIDC police ठाण्यात 10 सप्टेंबर 2024 रोजी गुन्हा दाखल झालेला आहे. या प्रकरणात आतापर्यंत फक्त संस्थेचा चेअरमन भारत बबन पुंड यास अटक झाली आहे, परंतु अद्याप व्हाईस चेअरमन, इतर सर्व संचालक तसेच अधिकारी वर्ग, कर्मचारी यांना कुणालाही अटक झालेली नाही, तसेच यांच्यावर कोणतीही कायदेशीर कारवाई झालेली नाही. या संदर्भात वेळोवेळी पोलीस अधीक्षक कार्यालयात अनेक निवेदन, विनंती अर्ज ठेवीदारांनी दिलेले आहेत, परंतु अद्याप कोणतीही कारवाई झालेली नाही. त्यामुळे संस्थेचे सर्व ठेवीदार सहकुटुंब सहपरिवार MIDC police ठाण्यासमोर 21 डिसेंबर 2024ला ठिय्या आंदोलन करणार आहेत. यावेळी साईनाथ ससाने, भगवान मुरलीधर मारवाडे, योगेश गणपत ओहोळ, बाबूराव बारगुजे, बाजीराव ससाने, नवले मारुती, विलास सीताराम डवले, किरण विलास डवले, बबनभाई अशोक चौगुले, उत्तम भास्कर बहिरट, बाबासाहेब भागाजी निवडुंगे, उषा बाबासाहेब निवडुंगे, पोपट मारुती कुताळ, बाळकृष्ण पांढरे, अर्चना पतंगे आदी उपस्थित होते.
सतीश शिवाजी साठे, भाग्यलक्ष्मी मल्टीस्टेटचा मी ठेवीदार आहे. तर या मल्टीस्टेटमध्ये जवळजवळ 55 कोटी रुपयांचा फ्रॉड केलेला आहे. पैशांची अफरातफर केलेली आहे. फक्त काही शाखा 3 महिने, काही शाखा 7 महिने, काही शाखा 8 महिने त्यांनी चालवलेले आहेत. सर्वसामान्य जनतेला प्रलोभन देऊन त्यांच्याकडून ठेवी गोळा करून घेतल्या व ते पैसे त्यांनी त्यांच्या वैयक्तिक वापरासाठी त्या पैशाचा उपयोग केलेला आहे. तर सर्व संचालकांना लवकरात लवकर अटक करण्यासाठी तसेच इतर जे अधिकारी आहेत यांना लवकरात लवकर अटक व्हावी यासाठी आम्ही MIDC police station येथे निवेदन दिलेलं आहे. यातला जो चेअरमन आहे भारत बबन पुंड याला पोलिसांनी अटक केलेली आहे. त्यांचा 9 दिवसाचा PCR संपल्याच्या नंतर 40 दिवसासाठी त्यांना MCRला पाठवलेलं आहे. परंतु इतर जे सर्व संचालक आहेत, हे सर्व संचालक तसेच व्हाईस चेअरमन प्लस संस्थेचे मॅनेजर व इतर कर्मचारी यांना जर पोलिसांनी येत्या शनिवारपर्यंत अटक नाही केली, तसेच आम्ही सर्व जे ठेवीदार आहेत ते या ठिकाणी ठिय्या आंदोलन करणार आहोत.
ठेवीदारांच्या हिताचा कायदा 1999 यामध्ये तरतूद केल्याप्रमाणे ज्यावेळी आरोपींवरती गुन्हा दाखल होतोय, तो गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर पुढील एक महिन्यांच्या आत सदरील पोलीस अधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी यांना त्या प्रकरणाची माहिती द्यायची असते. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी पुढील एक महिन्यामध्ये योग्य प्राधिकाऱ्याची नेमणूक करून संचालक मंडळ, संस्थेचे ठेवीदार यांच्याशी समन्वय साधून जो काही पैसा खर्च झालेला आहे किंवा कर्ज स्वरूपात गेलेला आहे किंवा कुठं गुंतवलेला आहे, या पैशांची सर्व तरतूद करून सर्व ठेवीदारांना त्यांचे त्यांचे पैसे लवकरात लवकर उपलब्ध करून द्यावेत या स्वरूपाची तरतूद त्या कायद्यामध्ये केलेली आहे. तर त्या कायद्याची अंमलबजावणी पोलिसांनी, जिल्हाधिकाऱ्यांनी लवकरात लवकर करावी अशी सर्व ठेवीदारांची नम्र विनंती.